या बातमीचे प्रायोजक आहेत Alandkar royal kids zone, shop number चार, राहत सेंटर, पार्क सिद्धेश्वर पेठ, सोलापूर. सोलापुरात एका अज्ञात रिक्षा चालकावर गुन्हा दाखल. शाहीर वस्ती इथं मोटरसायकलला धडक देऊन दोघांना जखमी केल्याप्रकरणी अज्ञात रिक्षा चालकावर जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. हा अपघात अकरा सप्टेंबर रोजी सात वाजून पंधरा मिनिटांच्या सुमारास घडला. अमोल झुंबर देडे, वयवर्ष तेहतीस, राहणार मित्रनगर शेळगी हा तरुण मित्र विशाल जावळे याच्यासोबत मोटरसायकल क्रमांक एम एच तेरा डी एक्स झिरो दोन पंधरा सह तो शाहीर वस्ती येथील उदयमुखी देवीच्या मंदिरासमोर रस्त्याच्या कडेला थांबला होता. दरम्यान अज्ञात रिक्षानं भरधाव वेगात येऊन धडक दिली. धडकेत दोघे जखमी झाले, मात्र रिक्षा न थांबता निघून गेली. या प्रकरणी भारतीय न्याय संहिता कलम दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस अ, एकशे पंचवीस ब सह मोटार वाहन कायदा कलम एकशे चौऱ्याऐंशी ओब्लिक एकशे सत्याहत्तर प्रमाणे गुन्हा दाखल झालाय. तपास हवालदार शेख करत आहेत.